आज नवी मुंबई Nerul येथील मीनाताई ठाकरे हॉस्पिटल येथे शिवसेना उपनेते Vijay Nahata यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे जिल्हा उपसंघटक हेमंत जयस्वाल, ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश आमटे व नवी मुंबई शाहू समाज अध्यक्ष हजारीलाल गुप्ता यांच्या वतीने फळ वाटप कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले होते. यावेळी उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, महिला विभाग संघटक, महिला उपशाखा संघटक, सर्व गट प्रमुख व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
शिवसेनेचे उपनेते आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सन्माननीय विजयजी नाटासाहेब यांना आम्ही नवी मुंबईच्या सर्व नागरिकांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. शिवसेनेचे बीज वाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्यांच्या माध्यमातून आमचे नवी मुंबईचे सर्वेसर्वा सन्माननीय शिवसेनेचे उपनेते विजयजी नाटासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी आज मोठ्या संख्येने शिवसैनिक जमलेले आहेत. त्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही शिवसैनिकांच्या माध्यमातून आज इथे आम्ही फलवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि प्रत्येक वॉर्डमध्ये, नवी मुंबईच्या प्रत्येक वॉर्डमध्ये आज एक वेगळ्या प्रकारचा सण सन्माननीय विजयजी नाटासाहेबांचा एकतीस जानेवारीला जो वाढदिवस होतो ना, तो खूप मोठ्या प्रमाणात इथे साजरा केला जातो. त्या पद्धतीने आम्ही एक आज मीनाताई ठाकरे हॉस्पिटलमध्ये Nerul या ठिकाणी आम्ही फळवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही दीडशे ते दोनशे पेशंटना या ठिकाणी आम्ही फळवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे, फळवाटप दिलेला आहे त्यांना.
मास हमारे गुरु गुरुवर और हमारे मार्गदर्शक माननीय नाटा साहब को आज जन्मदिन की बहुत बहुत बधाई. आज उनके बर्थडे के उपलक्ष्य में हम लोग ने मीनाताई ठाकरे में फल वाटप का कार्यक्रम किया है. बड़ी संख्या में शिवसैनिक उपस्थित है यहाँ पे और आज पूरे नवी मुंबई में अलग अलग वार्ड में अलग अलग कार्यक्रम हो रहा है. तो हम लोग एक सब लोग मिलकर आज नाटा साहब को एक फिर जन्मदिन की बहुत बहुत बधाई देते हैं और उनकी लंबी आयु की कामना करते हैं और इसी तरह नवी मुंबई के मार्गदर्शक करें और हमारे पर उनका हाथ रहे जिंदगी भर. नाटा साहब को जन्मदिन की बहुत बहुत बधाई.
नवी मुंबईचे अ, शिवसेना उपनेते तसेच अ, झोपडपट्टी पुनर्वसन अ, समाघात अ, अध्यक्ष माननीय श्री नाटासाहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप मन मना मनापासून शुभेच्छा.
शिवसेनेचे उपनेते विजयजी नाहटा साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.